Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगावच्या वृद्धाचं अपहरण करून 45 लाखांची खंडणी मागणाऱ्या दोघांना अटक. अपहृत व्यक्तीला मारहाण केल्याचा व्हिडिओ टाकून करत होते पैशाची मागणी. पोलिसांनी सिनेस्टाईल 5 किलोमीटर पाठलाग करून दोघांना केली अटक. स्थानिक गुन्हे शाखा आणि चाळीसगाव ग्रामीण पोलिसांची संयुक्त कारवाई. चाळीसगाव तालुक्यातील वागले गावातील ताराचंद राठोड यांचं 2 दिवसांपूर्वी अपहरण करून सुटकेसाठी 45 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. पोलिसांनी तातडीनं तपास करत अवघ्या काही तासात दोन आरोपींना अटक केली असून अपहृत गणेश राठोड यांची सुखरूप सुटका केली आहे. जयेश दत्तात्रय शिंदे राहणार चाळीसगाव आणि श्रावण पुंडलिक भागोरे राहणार नांदगाव अशी दोन आरोपींची नावं आहेत. गुन्हा घडल्यानंतर दोन्ही आरोपी हे नाशिक जिल्ह्यात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांना मनमाड रेल्वे स्टेशनकडे दुचाकीवरून जात असताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी पाठलाग सुरू केल्यानंतर आरोपींनी दुचाकी सोडून शेतातून पळण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी 5 किलोमीटर पाठलाग करून त्यांना पकडले, तर त्यांच्यासोबत असलेले इतर दोन आरोपी फरार झाले. त्यांचाही पोलीस कसून शोध घेत आहेत.
हद्दीमध्ये वागली गावातले राहणारे माणसं आहे गणेश ताराचंद राठोड, या माणसाचं अपहरण झालं म्हणून तक्रार त्यांच्या मुलांनीच 30 तारीख चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्या होत्या आणि त्यांना अपहरण करून कोणतरी माणसं अपहरण करून त्यांच्याकडे 45 लाख रुपयाचे डिमांड करत होता. मग गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपास हे दोन्ही करून नांदगावात राहणाऱ्या दोन माणसांना चेस करून आपल्या पोलीस टीमने पकडलं आहे. आणि दोन्ही माणसाचं नाव होतं, एकांचं जयेश पाटील आणि दुसऱ्यांचा श्रवण भागोरे. आणि दोन्ही माणसाला अटक केल्यानंतर ही माहिती समजलं की हा चाळीसगावचा सिंधी गावातलं राहणारा एक जनार्दन आवारे या माणसं मास्टर माइंड आहे. आणि पहिला त्यांनी काहीतरी कारणं सांगून त्यांनी बोलवून घेतलं. सुरुवातीला नांदगावला नेलं आणि त्याच्यानंतर एक जंगलात त्यांना ह्या माणसांना डांबून ठेवून त्यांना मारहाण केलं, व्हिडिओ बनवलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं पैशाची डिमांड देखील केलं. 45 लाखाचा जे डिमांड होता, नंतर 20 लाखाला त्यांचं ठरलं होतं. आणि शेवटी ही दोन्ही माणसाला अटक केलं आणि एक्झॅक्टली माणसांना कुठे थांबून ठेवलं या देखील माहिती प्राप्त झालं. आणि त्याच्यानंतर त्या तिथं जात असताना त्याला जे मेन आरोपी आहे त्याला ही माहिती पडली की पोलीस टीम येत आहेत. मग त्यांनी गाडी घेऊन मुंबईच्या दिशेनं पळून जात होतं आणि पळून जात असताना ह्या जे जखमी होता, ज्याला किडनॅप केलं होता, त्या माणसाला लासलगावच्या जाऊन त्याला माणसाला सोडून दिलं. मग विक्टीमना रेस्क्यू करण्याला सक्सेस झालेला आहे आणि दोन आरोपींना अटक केलं आणि दोन आरोपींना अटक करणं बाकी आहे.
सर, ते दोघींचे संबंध काय होते?
दोघांचे संबंध असा आहे, हा जे विक्टीम आहे गणेश ताराचंद राठोड, हा लोकांना पैशाची पाऊस पाडून देतो किंवा डबल इंजन साप असं काहीतरी कारणं सांगून, म्हणजे याच्यापूर्वी पूजा वगैरे करतो असं कारणं सांगून त्यांनी पूजा वगैरे करायचं आणि नंतर शेवटी काही रिझल्ट भेटायचं नव्हतं. म्हणून ह्याच्यापूर्वी 2-3 वर्षापूर्वी असंच कारणं सांगून काही पैसा घेतला आणि पूजा वगैरे केला, त्याच्यामध्ये काय सक्सेस नाही भेटला, म्हणून त्यांचा दोष होता आणि त्यांच्या कारणामुळे त्यांचा पैसा गेलेला आहे असा या विषय होता. बट पैसा गेलेला रक्कम कमी होता तेव्हा, बट आता त्यांचा किडनॅप करून खूप जास्त अमाऊंट त्यांनी मागणी वगैरे करायचं, ही रिलेशन होतं.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.